बदलापूर शहरामधून एक धक्कादायक अपडेट सध्या आपण या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण बघितलं, कुळगाव बदलापूर नगर परिषदेने जी काही अतिक्रमण कारवाई केली त्यानंतर अनेक जण जे आहेत ते प्रश्नचिन्ह उपस्थित करताय की त्यांना नोटीस नाही मिळाली आणि ज्या ठिकाणी ते राहत होते, त्यांचे गाळे होते, ते उद्ध्वस्त करण्यात आले. असंच एक कुटुंब आपल्यासोबत आहे. एक नाही तर असे नऊ ते दहा कुटुंब जे आहेत या कारवाई दरम्यान त्यांचं देखील आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांचे देखील घर उद्ध्वस्त झाले. आणि त्यापूर्वी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण तुम्हाला या ठिकाणी ज्या काही गोमाता दाखवणार आहोत तर त्या गोमाता सुद्धा रस्त्यावरती आलेल्या आहेत. आता सध्या त्यांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय होत नाहीये, कारण त्यांना जे काही पाणी वगैरे दिले जात होतं ते मोटरने दिले जात होतं आणि त्या त्या सुद्धा सगळं काही उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना उन्हामध्ये याच ठिकाणी इथे राहावं लागतंय, कारण त्यांचा जो गोठा आहे तो सुद्धा तोडून टाकलाय. यामध्ये अजून एक सर्वात मोठा प्रश्नचिन्ह म्हणजे हे ज्या काही इथे गोठा होता तो गेल्या चाळीस वर्षांपासून होता आणि जे काही नागरिक कुटुंब इथे राहत होते रहिवासी, ते चाळीस वर्षांपासून साधारणतः याच ठिकाणी याच परिसरामध्ये राहत होते. आणि तरी सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं जे काही कुटुंब आहे ते आता इथे उघड्यावरती आलेलं आहे. रात्री सुद्धा आपण बघत आहात ते याच ठिकाणी झोपतात. खूप गंभीर परिस्थिती आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकार आपण या लाईव्हच्या माध्यमातून जो आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय बोलाल, नेमकं काय घडलंय, काय माहिती?
मॅडम, आमचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही होतो चाळीस वर्षापासून राहतोय आम्ही, तर आम्हाला म्हणजे या नगरपालिकेने आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे होती. नोटीस न देता ते अचानक येऊन तोडले आमची घरं. तर तोडताना आता आमच्या घरात काही लोक होती, काही लोक नव्हती घरामध्ये. आता त्याला मग तोडल्यानंतर आम्हाला पर्याय काय आता, म्हणजे तुम्ही तोडायच्या आधी मला काही पर्याय द्यायला पाहिजे तुम्ही.
त्यांनी तुम्हाला शेवटची नोटीस कधी दिलेली?
शेवटची नोटीस आम्हाला म्हणजे चार महिन्यापूर्वी दिली होती. चार महिन्यापूर्वी त्यानंतर इलेक्शन लागलं. इलेक्शन नंतर काही काय नंतर काय आम- ते बोलले आता तुमचं तुटणार नाही काय, आणि ते अचानक तोडलं ते आमचं. पण त्या त्याच्या पहिले चार पहिले म्हणजे पुढे आलते आम्हाला नोटीस, त्यानंतर नोटीस आली नाही.
त्याच्या पहिले एखादी नोटीस आली होती चार महिन्याच्या?
ते बोलले आता काय होणार नाही तुमचं, आता तुटणार नाही. ते आता अचानक तोडलं ते आमचं. आणि असं पण नाही म्हणजे इथं काय ट्रॉफिक होते काय, कसला तुम्हाला अडकलं काहीच नाही इथं प्रॉब्लेम देणार का रस्त्याला. र- रस्त्यावर भरपूर लांब आहे आमच्या रूम आहेत.
तुम्हाला जेव्हा चार महिने आधी नोटीस आली तेव्हा तुम्ही काही स्थलांतरित करण्याचा वगैरे प्रयत्न केला की नाही?
नाही ना, काही नाही केलं. आम्हाला सांगितलं म्हणजे नगर आमचे नगरसेवक होते ते बोलले काय होणार नाही, तर तुम्ही घाबरू नका आणि असे बोलले. एवढंच फक्त बोलले. आमदार आमचे क- कथोरे साहेब होते, ते बोलले काय होणार नाही, तुम्ही बिंदास राहा तुम्ही. तर आता तर साहेबांना सांगितलं, साहेबांना काही बोललेच ना आम्हाला परत.
तुम्ही नंतर सांगितलं का साहेबांना?
तर आम्ही परत गेलो पण नाही, जाऊ द्या बोललो कसं झालं आता तर होणार तर काय होऊ शकत नाही आपल्याकडून. आता आमची पोरवाला अशी रस्त्यावर झोपतो, आता काय करणार? हं.
कारवाई ज्या दिवशी झाली त्याच्या पहिले तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का? आता पण नोटीस आली होती की नव्हती आली?
नाही, आम्हाला नोटीस नाही नाही नाही, आता नोटीस आलीच नव्हती मॅडम आम्हाला.
या या कारवाईला या कारवाईला नोटीस आलीच नाही तुम्हाला?
नाही नाही, नोटीस आलीच नाही.
आता नाही असं पण आम्ही मॅडम इथं स्थानिक आम्ही इथले आहेत. आमची जमीन इथं जमीन आमची इथं आमचीच होत्या इथं.
किती वर्षापासून राहतात?
आम्ही आता इथले आमचे वडील पिढ्या पिढ्या पिढ्याने पिढ्या आमची इथे आहे. आम्ही तर आणि इथंच आमच्या आमचं मत इथंच आहे.
मतदान कुठे केलंय? इथेच केलंय? केलंय.
अठरामध्ये ते वार्ड आमचा अठरा वार्ड आहे, तिथंच आहे. आम्ही प्रॉपर इथलेच आहेत मॅडम.
प्रॉपर इथलेच आहात.
हां हां.
किती कुटुंब आहात तुम्ही लोक?
आम्ही आता चार कुटुंब आमच्या एक त्या रूममध्ये चार कुटुंब राहतो, म्हणजे चार रूम होत्या आमच्या, तिथे चार कुटुंब राहतो आम्ही. हा.
तुमचा उदरनिर्वाह कशावर चालतो?
आता माझा चालतो रिक्षा चालवतो मॅडम मी, आणि पोरं माझी लहान लहान पोरे अजून.
मग आता कुठे राहायला सोय आहे की नाही?
नाही राहायला सोय काही नाही आमची, आम्ही उघड्या झोपतो आता.
मग तुम्ही या संदर्भात पालिकेला सांगितलं होतं, नगर परिषदेला, की आमच्याकडे याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच ठिकाण
नाही सांगितलं नाही, ते आम्हाला काही विचारलं पण नाही ना मॅडम, काय सांगणार कसं. अरे आले आम्ही विचार, आम्हाला टाइम टाइम द्या, टाइम पण देऊ शकले नाही आम्हाला ते. ते आता टाइम येऊन काय नाही, डायरेक्ट सुरुवात केली आहे कारवाई करायची.
टाइम दिला असता तर वाटतंय तुम्ही केलं असतं.
नाही वाटतो टाइम दिला तर आम्ही काहीतरी केलं असतं, का आता काहीच करू शकत नाही.
केलं असतं.
सगळं अर्धा सामान आमचं त्यामध्ये जवळ गेलंय.
काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधूया. काय बोलाल, आता सध्या कुठे राहत आहात, काय माहिती द्याल?
मॅडम, आम्ही असे उघड्यावरच राहते मुलांना घेऊन वगैरे, आणि रात्रीचे डास सगळे मुलांना खूप त्रास होतो ह्या ह्याच्यामध्ये. या आता या दोन तीन दिवसामध्ये खूप आम्हाला त्रास त्रास झालाय मुलांना पण, शाळेत पण जायचं, परत सकाळी उठून अशा ह्याच्यामध्ये, आणि एवढे मच्छर वगैरे चावून मुलं तशीच जातात, आणि काय मुलांचं राहण्याची सोय नाही, काय नाही, असेच बसतात मुलं.
तुम्ही इथेच राहतात सगळे आता या उघड्यावर?
आणि आम्ही इथले प्रॉपर इथलेच राहणार आहेत.
इथलेच राहणार आहात तरी असं
हो. आणि आमच्या आजो सासऱ्यांच्या सासऱ्यांची पूर्ण ही जागा म्हणजे पहिलेपासून आता किती वर्ष झाली, आणि आमच्या मुलांना आता अठरा अठरा वर्ष झालेत मॅडम, तरी पण आम्ही इथलेच आहेत. म्हणजे असं असं काहीच नाही ना का बाहेरचे आहेत की काय असं झालंय, असं काहीच नाहीये याच्यामध्ये.
चाळीस वर्षांपासून तुम्ही इथेच राहत.
इथेच आम्ही आता आमच्या मुलांनाच अठरा अठरा वर्ष झालीत, तर आम्ही आता कधीपासून आमचे सासरे वगैरे इथे जागा जमीन कस कसतात म्हणजे.
मग असं अचानक काय झालं, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे चाळीस वर्षांनंतर मध्ये तर खूप वेळेला अतिक्रमण कारवाई झाली, मग तेव्हा ते आले नाहीत का तुमच्याकडे तोडण्यासाठी?
तेव्हा कुठे आलेत ते? आता मध्यंतरच आले, चार महिन्यांनी नोटीस दिली आणि आता अचानक झालं ते मॅडम.
काय मागणी करत आहात?
आता काहीतरी याच्यावर सोल्युशन पाहिजेच ना, पर्याय नाही आता काही, काहीतरी पाहिजेच ना. आता मुलं वगैरे राहणार कुठं? आता कुटुंबाच्या कुटुंब हे झाली, आता राहणार कुठं? राहण्याचा पर्याय
तुम्ही डायरेक्ट इथेच राहताय, त्या उघड्यावरच राहताय?
हो, राहायची तर सोय पाहिजे ना. मुलं विलं कुठं राहणार? मोठी मोठी मुलं आहेत, लहान मुलं आहेत, राहण्याची सोय तर पाहिजे ना.
वॉशरूमची पण सोय नाही इथे.
आणि लेडीज जाणार कुठे वॉशरूमला?
काहीच नाही. काय काय म्हणतात?
हा, ती पण सोय नाहीये.
वॉशरूमची पण नाही इथे, नाही काही, सगळं तोडलं इथे त्यांनी. बाथरूम नाही ठेवलं का काय नाही ठेवलं, जाणार कुठे?
पण तुम्ही विनंती केली होती का नगर परिषदेला की थोडासा वेळ द्या वगैरे?
सांगितलं होतं त्यांना, त्यांनी काहीच नाही ऐकलं. ते बोलले खालीच करा तुम्ही, आत्ताच्या आत्ता खाली करणार करा, मग राहणार कुठे आम्ही?
गायी सुद्धा, किती गायी आहेत इथे? किती गायी आहेत?
सोळा गायी आहेत आणि त्यांची पिल्लं आहेत.
सोळा गायी आहेत. दादा, तुम्ही तुम्ही किती वर्षापासून बदलापूरमध्ये राहता?
मला झाली एकोणतीस वर्ष.
एकूण
एको एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून टॅक्स पावती आकारण्यात आली आहे घराला. तर काही नोटीस न देता आणि ती जी काही ऑनलाईन लिस्ट काढली होती त्याच्यात पण आमचं नाव नव्हता. जी चारशे एकतीस जणांची लिस्ट नावांची लिस्ट होती त्याच्यात पण नाव नव्हता आमचा.
तुम्हाला सांगितलं असतं तर हे झालं असतं.
हो, सांगितलं असतं किंवा आमचं नोटीसला नाव आलं असतं तर आम्ही काही ना काही पर्याय काढला असता त्याच्यातून.
सोळा गाय वासरं आहेत या ठिकाणी, त्यांचे काय काय हाल होत आहेत?
हो, उपाशी आहेत आणि लाईट पण कट केली आहे, त्यांना प्यायला पाणी नाहीये, मोटर चालू शकत नाहीये. पोरं आमचे काळोखात झोपतात आहेत. उद्या जर त्यांना काही साप वगैरे चावला तर याला जबाबदार कोण राहील असं उघड्यावर झोपल्यावर?
कारवाई झाल्याच्या नंतर कोणी आलं या परिसरामध्ये तुम्हाला बोलण्यासाठी?
नाही, कोणच नाही आला. एवढं इलेक्शनच्या टायमाला रेल्या निघल्या, सगळ्यांना विचारत होते, पण आता कोणही उभा नाहीये आमच्यासोबत.
मतदान केलंय तुम्ही सगळ्या लोकांनी?
केलंय मॅडम, आम्ही सगळं सगळे.
किती तुमच्या कुटुंबातील किती जणांनी मतदान केलंय?
आमच्या कुटुंबात सहा वोट होते, सहाचे सहा आम्ही वोटिंग केली आम्ही.
वोटिंगसाठी आले होते विचारायला तुम्हाला की वोटिंग केलं का नाही?
हो हो हो, विचारायला आले होते.
नंतर तुम्ही त्या लोकांना विचारलं नाही की असं परिस्थिती आमच्यावर झाली आहे?
आता हे एवढं घर तुटण्यानंतर आमची परिस्थिती मन नव्हती की आम्ही तिथपर्यंत पोहोचू, कारण की आम्हाला असं असं धक्का बसला अचानक की एवढा वर्षापासून आम्ही राहत असताना आमचं अचानक घर तुटलं आणि पर्याय पण नाहीये आम्हाला की आम्ही कुठंतरी दुसरीकडे जाऊ.
सोळा गाय वासरं आहेत त्यांच्याकडे, हे लहान लहान मुलं आहेत.
आमची लहान लहान लेकरं आहेत, आम्ही रस्त्यावर राहतो. काहीतरी पर्याय त्यांना करायला सांगा. आम्ही तर घरात पण नव्हतो, आजी वारली तिकडं गेलतो आम्ही. आमचा सामान सगळा रूम मध्ये राहिला, तोडून टाकलं तसंच.
तसंच तोडून टाक.
घरी नव्हतो आम्ही दोन तीन दिवस. असं केलं ते. आम्ही रस्त्यावर राहतो, इथून झोपायला तिकडं वालवली तिकडं जातो
तुम्ही किती वर्षापासून राहतात बदलापूरमध्ये?
आम्ही. मी मला सात आठ वर्ष झाले असतील, पण माझे सासरे पिढून पिढे इथंच.
इथेच राहतात.
हा.
तुझं नाव काय बाळा?
स्वराज.
तू कुठल्या शाळेत जातोस?
श्री समर्थ विद्यालय.
तुला आता इथे राहायला कसं वाटतंय? आहे का जागा आहे राहायला? झोपतोस कुठे? कुठे झोपतोस आता? इकडे ये ना, असं उजेडात, घाबरू नकोस. आता कुठे झोपतोस तू? इथे झोपायला जागा आहे का?
कुठं झोपायला
कुठे झोपायला जागा आहे?
तिकडे.
वालवली.
तिकडे कुठे?
विहीर.
काय आहे ग, पलंग आहे की खाली बेडवर झोप, खाली झोपतो कसा?
खाली.
खाली झोपतोस.
आम्ही त्यांना शाळेत पण सोडत नाही, आम्हाला लाज वाटते फिरायला पण. अशी सामान बिमान सगळा ते करून टाकलंय. रस्त्याला चालायला सुद्धा लाज वाटते लोकांना बघून.
जेवण वगैरे कुठे उघड्यावरच चाललंय?
हा, उघड्यावरच करतो आणि.
उदरनिर्वाह कसा चालतो? एवढ्या गोठ्यामध्ये गायी आहेत, मग त्या गायींना खाऊ पिऊ घालायसाठी एवढा उदरनिर्वाह कसा चालणार?
तर काय करणार मॅडम, आता कुठून तरी काय करायला लागतो ना आम्हाला आता.
चारा बी राहायला लागतो कुठून तरी. आता काय करणार, पर्यायच नाही आता आमच्याकडे. आता पाणी पण नाही, काय काहीच नाही. विहिरीचं पाणी आम्हाला आणावं लागतं विहिरीचं, एवढं लांब जात नाही न्यायला, एवढं गाई घेऊन जातात विहिरीवर.
लाईट का कट झालेली आहे?
नाही, नगरपालिका त्यादिवशी आलं ना, काय कारवाई केली आमच्या तेव्हाच कट करून टाकलं लाईट.
ते नगरपालिकेने कट केला होता.
तुम्ही या ना पुढे. तुम्ही किती वर्षापासून राहतात बदलापूर?
आम्ही छत्तीस वर्षापासून राहतो.
तुम्ही तुमचं गाव कुठलं बोलला होता तुम्ही? तुम्हाला सोशल मीडियावरती ट्रॉल करत होते ना लोक. पण बघा, महाराष्ट्रामध्ये जे काही परप्रांतीय असतील किंवा कोणी असतील तर त्यांना खूप कधी कधी ट्रॉल केलं जातं. पण कधी कधी काय होतं ना की हे लोक सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपलं म्हणून जगत असतात आणि त्यांना टार्गेट करणं खरंच खूप चुकीचं आहे.
बरोबर आहे.
तुमचे पिढ्याने पिढ्या तुम्ही इथे राहतात?
हो, आमच्या बाबा होते, आता आम्ही राहतो.
हा, आता राहतात.
हा, आणि नाईन्टी वन पासून आमच्या टॅक्स पावती आहे.
आपण बघूया त्याची टॅक्स पावती बघूया आपण. ओके, या याच्यामध्ये तुमचं पण घर जे आहे ते
हो, आमच्या घर होता आणि छोटा मोठा आमच्या गाय होती, ते पण सगळे मोडून टाकले आणि दोन दिवस काय खायला पण नव्हता.
तुमच्या येथील जे गाईचं दूध वगैरे आहे ते जे मराठी लोक आहेत त्यांच्या घरात पण जात असेल ना?
हा, सर्व मराठीच होते.
जातात ना ते पण तिथे
हो, सगळे मराठी होते आणि रोज पूजा करत होते आणि त्यांना खायला आणत होते.
आता काहीच नाही.
आता काहीच नाही.
असं करणं खूप चुकीचं आहे, खरंच चुकीचं आहे. मानवतेचा निदान धर्म जो आहे तो आपण निभावला पाहिजे. काय बोलतात ताई?
मी काय बोलते, माझी मुलं नसतात घरामध्ये. माझी मुलं रात्री येतात कामावरून आणि मी एकटीच होती घरामध्ये. माझे मिस्टर पण नव्हते. ते अचानक आले आणि घर तोडून गेले. सगळं आमचं सामान नुकसानी झाली. काय करणार?
आता कुठे राहतात?
आता आम्ही इथेच राहतोय उघड्यावर.
काय मागणी आहे आता? काय मागणी आहे?
त्यांनी आम्हाला मिळवून द्यायला पाहिजे,
पर्याय काहीतरी
द्यायला पाहिजे.
मग तुम्ही आंघोळ असेल, वॉशरूम जायचं असेल, हे सगळं कुठे? इथेच सगळं?
सगळं आमचं ह्याच्यावर उघड्यावरच आहे.
भीती वाटत असेल ना सगळ्या गोष्टींची इथे?
हो हो
जेवण पण उघड्यावरच आहे. आता ठीक आहे की आता सध्या अंधार आहे, आता पण भीती वाटते कुठून काही येईल का. आणि नंतर सुद्धा जर आपण बघत असाल तर दिवसा पण ऊन लागतं आणि आता तरी पावसाळा नाहीये, पण पाऊस असता तर मग काय झालं असतं? काय वाटतं मग तर जावंच लागलं असतं दुसरीकडे.
हो ना, मग आता भाड्यानेच राहावं लागलं असतं, पण आता ठीक आहे.
मागणी येते फक्त यांची. आपण इकडे गाय वासरू बघतोय, सगळे उपाशी आहेत असं सांगितलं.
चुला पण आता चुला पेटला बघा, जेवण करायला पुढं.
ओके,
जेव्हा आता जेवण चालू आहे आमच्या तिथं समोर त्या साईडला.
कुठून जायचंय? चला आपण बघूया. माझी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की ठीक आहे, अनधिकृत बांधकामांवरती कधीच जे आहे त्यांच्यावरती दया नाहीच केली पाहिजे. बदलापूरमध्ये अनधिकृत जर बांधकाम असतील तर त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. पण कारवाई करत असताना कुठलाही व्यक्ती असू द्या, जर तो म्हणजे चाळीस वर्षापासून जर हे महाराष्ट्रामध्ये राहत आहेत तर हे कुठेतरी महाराष्ट्रातील नागरिकच आहेत ना. एक दोन वर्षांपासून महाराष्ट्रात राहिले आणि नंतर मग ते मराठी बोलत नाहीये, हे नाहीये, तर त्यांच्यावरती जे आहे आपण खूप वेळेला आरोप करतो किंवा त्यांना टार्गेट केलं जातं. पण हे जे काही आहे चाळीस वर्षांपासून बदलापूरमध्ये राहतात तर ते खरोखर त्यांच्यावरती असा अन्याय व्हायला नको यासाठी खरंच ते आता न्याय मागतायत. आपण बघतो या ठिकाणी खूप अंधार आहे आणि त्या साईडला त्यांची जी काही घरं होती जिथे ती राहत होती ती उद्ध्वस्त झाली. पण अजून एक महत्वाचं, आपली जी गोमाता आहे, ज्या गाय आहेत, वासरू आहेत, अक्षरशः हे मुके जनावर आहेत, निदान त्यांच्यावर तरी दयामाया जी आहे ती केली गेली पाहिजे. आज ते उन्हामध्ये राहतायत, त्यांना खाण्यापिण्यासाठी सुद्धा जे आहे खूप भरकटावं लागतंय आणि त्याच गायींच्या दुधावरती आजूबाजूच्या परिसरातले कितीतरी नागरिक जे आहेत त्यांनी त्या गाईचं दूध जे आहे ते घेतलेलं आहे, पिलेलं आहे. आणि त्यानंतर जर हे असं काही होत असेल तर खरोखर आपण एक मानवतेचा धर्म म्हणून पुढे यायला काहीच हरकत नाही आणि यायला पाहिजे होतं. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर नक्कीच उद्या आपण त्यांची जी घरं आहेत त्या साईडला जातोय. आता काही दिवसांपूर्वी आपण जे आहे बघितलं अतिक्रमण कारवाईमध्ये अनेकांचं नुकसान झालं. त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, त्यांना मान्य आहे, जर करायचं असेल तर करा. नोटीस त्यांना चार महिने आधी आली होती आणि नंतर त्यांना कोणीतरी सांगितलं की काहीच होणार नाही असं.
इलेक्शन इलेक्शन चालू होतं हा मॅडम, इलेक्शन ते पिरियड झालं का होणार नाही नंतर बोलले ते, असं झालं.
इलेक्शन चालू झालं का? हा
नंतर नंतर इकडे झाल्यानंतर नोटीस आली, अरे तोडा सुरुवात केली ते, असं झालं.
बरोबर बरोबर, डायरेक्ट तोडायला सुरुवात.
चला, चला.
मी लाईव्ह मध्ये आहे,
हे आधी हे दाखव ना, हे सामान दाखव मॅडम, बघा सामान बघा इथं आधी.
हा प्रयत्न करते लाईव्ह.
आम्ही सामान असं बाहेर काढलंय इथं.
ओके,
ठेवलंय बघा आतमध्ये.
काय वाटतं असं का केलं जातंय मग तुम्हाला अचानकपणे असे का करतायत?
आमच्या काय मॅडम आम्हाला वाटतं भेदभाव केला गेला आमच्या आमचा आमच्याच रूम तोडले चार पाच जणांचे फक्त बघा ना. बाकी इथं हे सगळे याच्यात आहेत, असे आहेत. आमचे इथं बघा,
सगळे घरे इकडे असेच वाटताय,
हा सगळे घरी, हा सगळे इथं एरियात आहे पुरा तो. म्हणजे भेदभाव केलेला वाटतो आमच्यामध्ये. बघा आता आमचं घर- जेवण बघा आता हे चालू आहे.
तुम्ही इथेच राहताय.
हा इथं राजे आमच्या इथं रूम होता सगळे काय.
असंच लहान लहान मुलं आहे बघा, तो एकच हे आहे, मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत तिथे, त्या पण अशाच आहेत.
हे बघा
मेन म्हणजे हे कित्येक वर्षांपासून इथे राहत होते आणि अचानकपणे जर आपण असं काही करत असेल तर खरंच खूप चुकीचं आहे. आता याच ठिकाणी जे ते राहत होते आणि आता याच ठिकाणी त्यांची घरं जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. बाजूची त्यांचं म्हणणं आहे की आजूबाजूचा जो काही परिसर असेल त्या ठिकाणी अशी कुठलीही कारवाई त्यांना बघायला मिळाली नाही. काय वाटतं का केलं असं सगळं काही?
मॅडम, आमच्या भेदभाव केलेला वाटतं आम्हाला. काय माहिती आमच्या बाकी कोणत्याही कारवाई नाही केली. आमच्या एवढ्या चार घरांच्या म्हणजे जागा मोठी वाटते त्यांना ती, त्यामुळे त्याच्यामुळे ते कारवाई केली वाटतं मला तर वाटतं असं.
आम्ही तर घरात पण नव्हतो. आम्ही सासरू सासू वारले तिकडे गेलतो सासूरवाडीला. मला सामान पण नाही माहित का इकडे येणार आहेत तोडणार आहेत. अख्खा सामान घरामध्ये तसाच्या तसाच सामान पडलाय. ही बारीक बारीक पोरं घेऊन कुठं जायचं आता? हा रिक्षा जातोय तिथे दो पाचशे रुपये भेटतात फक्त. बाकीचे अख्खा सामान त्यात चेपून टाकलाय. अर्धा अख्खा सामान इकडे रस्त्यावर काढून ठेवलाय. कुठं जायचं आता? हा
पण माहित नव्हतं ना.
आम्ही सासरवाडीला गेलतो दोन दिवस आधीच. इकडे डायरेक्ट आले, डायरेक्ट तोडून टाकलेत. आम्हाला माहित पण नाही का तोडणार आहेत, काय करणार आहेत. डायरेक्ट आले, डायरेक्ट तोडून टाकले. अख्खा सामान त्या घरामध्ये तसाच्या तसं आहे, लॉक बिक सगळं आहे दरवाजाला, तसाच्या तसं ते डायरेक्ट ढकलून दिलं. आल्या आल्या पहिले इथनं सुरुवात केली या जागेवरनं, पहिल्या रूमवरून. तसाच्या तसाच सामान आहे. आम्हाला माहित नाही, आम्हाला सूचना नाही दिली काय का येणार आहेत का नाही, नोटीस दिला, आम्हाला काहीच दिलेलं नाही. डायरेक्ट आले, डायरेक्ट तोडले. आम्हाला नाव नाही, काय नाही, का नाही हे आलाय आम्हाला लेटर आलेला काय नाही. आलता आधी चार महिना आधी आलता, त्याच्या डबल ते लेटर दिलेला नाही आम्हाला. डायरेक्ट आले, डायरेक्ट तोडून टाकले. आता ही बारीक बारीक पोरं घेऊन कुठं जायचा? दोन पोरं आहेत. हा,
काय मागणी करत आहे?
काय तर ते पण पुढं काहीतरी द्यायला पाहिजे, काय तर ते पण बघायला पाहिजे. हा, बारीक बारीक पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही पण?
तुमचा उदरनिर्वाह कशावर चालतो?
अरे रिक्षा चालतोय. हा, रिक्षा चालतो आमचा.
त्यांना विचार, काका नाही विचार, काका ना मॅडम.
मी बोलतो. हा, बोल.
हा, बोला.
काय बोलतात?
माझं म्हणणं हे आहे की आज एवढे वयस्कर माझे फादर आहेत, तर त्यांना बीपी शुगर सगळं आहे. मला पगार आहे पंधरा हजार रुपये कामाला जाताना. तर मी त्यांच्या गोळ्या वगैरे घ्यायच्या की आता मी कुठं भाड्याने रूम घेऊन त्यांचं भाडं भरायचं. आईच्या माझ्या ता- चार ऑपरेशन झालेत हरण्याचे. तिच्या गोळ्या बघा तशाच पडलेल्या तिथं. तिला कमीत कमी तीन ते चार हजार रुपयाच्या ट्रीटमेंट करावं लागतं दर महिन्याला.
हे किती वर्षांपासून राहतात इथे?
एकोणतीस वर्ष.
हे एकोणतीस वर्षांपासून इथे राहतात बदलापूरमध्ये.
हो हो, बदलापूरमध्ये मतदान पण केलंय.
मग यांनी मतदान पण केलेलं आहे.
तिला मी रिक्षा करून नेलेलं आहे मतदानाला आईला.
त्यांना पण नसेल माहिती ना की इथे असं हे.
असं होईल कोणालाच काही वाटलं नव्हतं, पण अचानक ते घर तोडून टाकलं तर मग आता काय शब्दच नाहीये पुढे बोलायला.
तुझं नाव काय बाळा?
परी.
परी कितवीला जाते?
दुसरीला.
दुसरीला. कुठल्या शाळेत आहेस तू?
गुरुकुल.
गुरुकुलमध्ये आहे. मग आता तू तुला त्रास नाही होत इथे असं राहायला?
होत.
होतोय. अभ्यास होतोय इथे तुझा काही?
होत.
कुठे करते अभ्यास वगैरे?
शाळेला.
शाळेलाच करते. मग झोपायचं कुठे? तुम्ही इथेच झोपतात सगळे आता? खाली झोपतात की काय बेड वगैरे आहे का काय?
हो.
एवढंच याच्यावरती? भयंकर परिस्थिती आहे.
माझी मागणी फक्त एवढीच आहे.
आंघोळ वगैरे कुठे करतात हे?
आता सध्या ते ता- ताडपत्री बांधून हे करतोयस, कारण की कोण कोणावर तर ती छत्री छत्री लावली त्यासाठी, कारण की सामान पण त्याच्यात दबलं गेलंय की काय तरी बांधू मी.
आणि वरतून वरतून तर सगळं हे होत असेल. बाळा, तुला काय बनायचं आहे?
डॉक्टर.
तुझं नाव काय?
वंश.
वंश. वंश, तू कितीला जातो?
चौथी.
भयंकर प्रकार आहे आणि खूप म्हणजे असं नाही झालं पाहिजे खरं तर. खूप वर्षांपासून राहतात ते बदलापूर शहरामध्ये. मान्य आहे की जरी ते असे आहेत या ठिकाणी राहत होते, तर त्यांना कमीत कमी सांगायला पाहिजे होतं. मानवतेचा धर्म आहे, आपण तो निभवायला पाहिजे होता. अनधिकृत जरी असेल त्यांचं दुकान जे बांधकाम जे आहे ते जिथे राहतात ते, पण त्यांना सांगायला पाहिजे होतं असं त्यांचं म्हणणं आहे. आता सध्या बघा ते जेवणासाठी चूल पेटवली आहे, सगळेजण कुठे राहतील, कुठे खातील, काय करतील. दादा तुझं नाव काय?
आकाश.
आकाश, तू कितीला जातो?
नववी.
नववीला. काय वाटतं, कुठे राहायला जागा नाहीये, काय नाहीये, काय हाल होत आहेत का खूप?
लय लय बेकार आलं आता राहायला पण इकडे. ते अभ्यास पण काय होत नाही. आता आमचे पेपर आहे मार्च मध्ये फायनल नववीचे.
नववीच्या, तू नववीत आहेस?
हो.
पुढचं दहावीचं वर्ष.
आणि राहायला अभ्यास पण होत नाही. मी किती चार पाच दिवस शाळेत नाही गेलो. लय अभ्यास आहे आणि अभ्यास पण कुठे करू आता? काय अभ्यास करायला पण नाही इकडे.
शाळेत याच्या ह्या याच्यामुळे गेला नाहीस का?
लय किती तीन चार दिवस नाही, पाच सहा दिवस झाले मी शाळेत नाही गेलो. आज दोन दिवस गेलोय फक्त.
मित्र चिडवत असतील ना असं सगळं काही झालंय तर?
लय चिड होत आहे.
तुला काय बनायचंय?
क्रिकेटर.
मुलांची स्वप्न मोठी आहेत, पण फक्त या अशा परिस्थितीमुळे खरं तर खूप भयंकर प्रकार जो बदलापूर शहरात झालाय. दादा, काय मागणी काय करतायत?
आम्हाला पर्यायी जागा दिली पाहिजे काहीतरी. आम्ही हे स्वतःहून सोडून निघून जाऊ. आम्हाला पर्यायी जागा दिली तर खूपच आभार होतील. आणि मी माझी फॅमिली, दहा जणांचा कुटुंब आहे आमचं, ती फॅमिली मी तिथं हलवता येईल मला. त्याशिवाय मला काहीच करता येणार नाही. मला पंधरा हजार पगार पडतो तर मी भाडं पण भरू शकत नाहीये.
तुम्ही काय काम काय करता? तुमचा उदरनिर्वाह कसा?
मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर एम एस सी बीत आहे आपल्या बदलापूरलाच, खरवई पॉवर हाऊस. पण आता सध्या मी दीड महिना झाला कामावर नाहीये. माझी तब्येत, मला मायनर अटॅक येऊन गेला सव्वीस डिसेंबरला. मी केमला ऍडमिट होतो. आजही मी एक इंजेक्शन घेऊन आलोय क्लिनिकमधून. मला बीपी अटॅकमुळे हाय बीपीचा प्रॉब्लेम लागलाय मागे. तर आजही माझा बीपी चेक केला तर मी एकशे चाळीस बीपी होता. तर माझी ट्रीटमेंट पण चालू आहे. तर मी दीड महिन्यापासून कामावर पण नाहीये.
काय मागणी करतायत तुम्ही आता?
पर्यायी जागा दिली पाहिजे कुठेतरी.
तुम्हाला कोणाला सगळ्यांना काम दिलं तर तुम्ही काम वगैरे करणार? काम धंदा
काम करा करायला करेल, पण म्हणजे पण मग फॅमिली कुठं ठेवणार?
बाकीचे सगळे म्हणजे काम आणि हे जागा दिली तर तुम्ही करणार?
फॅमिली हो, करू करू.
त्यांशी बोलूया आपण. रडतायत. कशी बोलूया? का रडतायत तुम्ही? काय झालं?
हमारा नसीब खराब हो गया पूरा. इतने साल से इधर रहते, हमारे बच्चे इधर पढ़ के बड़े हो गए. क्या करेगा, किधर जाएगा? इधर बच्चे लोग का स्कूल है, इधर काम धंधे कर रहे बच्चे. जगह देना चाहिए ना हमको.
तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
बहुत साल हो गए मेरे को इधर.
तुला वाटलं होतं का असं होईल काही?
कधी कधी नाही वाटला ऐसा होणार कर म्हणून.
नाही वाटलं.
पण
किती किती वर्ष झाले बोलतात तुम्ही?
मला इकडे झाली पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष झाले. पस्तीस वर्ष.
माझे पोरा इकडून मोठे झाले.
याच ठिकाणी राहत होता?
मग.
तुम्ही मतदान केलं होतं एवढ्या पस्तीस वर्षांमध्ये?
हा. हा.
त्यावेळेला आलेले तुमच्याकडे सगळे कोणी विचारायला?
हा, आले होते. आता कोण नाही येत, बघायला पण नाही येत. कुठे पडले ते लोक? मतदानला बरे येतात, आम्हाला दे, आम्हाला दे, आम्हाला दे, सगळं करतात.
तुम्हाला काय वाटतं, असं अचानकपणे काय झालं असेल, असं काय झालं?
काय माहिती काय झाला. आणि आम्हाला तर लिस्ट मध्ये नाम पण नव्हता. नाही.
मग आता किती कुटुंब आहात तुम्ही सगळे, किती मुलं आहेत तुम्हाला?
ती दोन शून्य दोन मुलगा आहे मला.
म्हणजे सुना पण तुमच्या अशाच राहतात?
हा, सगळं आम्ही सगळं एकटाच.
झोपायला कुठे आहे सगळं?
ते गादी टाकतो इकडे आणि झोपतो.
किती दिवस असं चालणार मग आता काय करणार?
काय करणार आता बघा ना, आमच्याकडे पैसा असला असता तर आम्ही कुठे गेले असतो. पैसाच नाही ना आमच्याकडे.
खूप वर्षांपासून राहतात नाही?
मग तो ते कमावला, घर बनवला, घरमध्ये सगळा गेला, काय राहिला?
खूप भयंकर प्रकार आहे. आता काय स्वयंपाक वगैरे तुमचा झाला की करणार आहेत की काय?
करणारे भात खिचडी पोरांसाठी.
चार दिवसापासून असंच चाललं असेल ना?
तेच ते शेजारी पेजारी देऊन जातात, कधी कधी आम्ही करतो.
किती काय बोलणार?
अभी क्या बोलेंगे, सासूबाई बोले, क्या बोलूं अभी, क्या बोलूं?
खूप हाल आहेत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्यात. सध्या बदलापूर अ, पूर्व परिसरामध्ये ज्या ठिकाणी आपण बघितलं अ, राऊत चौकचा जो काही परिसर आहे, मोहन पाम रोड, तर मोहन पाम रोडलाच आपण बघितलं जो काही गाईचा गोठा होता, जो गेल्या चाळीस वर्षांपासून त्या ठिकाणी होता. आता हे कुटुंब असे नाही की आज आले उद्या आले, हे चाळीस वर्षांपासून बदलापूरमध्ये राहतात, पण तरी सुद्धा त्यांच्यासोबत असं झालेलं आहे. झाल्याच्या नंतर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी येऊन त्यांना अक्षरशः विचारलं सुद्धा नाहीये. तर आपण यावरून एक नक्कीच विचार करू शकतो की जे लोक चाळीस चाळीस वर्षांपासून बदलापूर शहरात राहतात त्यांची सुद्धा जर घरं अनधिकृत होती तर चाळीस वर्ष यांना परवानगी दिली कोणी राहण्यासाठी? त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील का असा प्रश्न नागरिक विचारतायत. मग चाळीस वर्ष यांना परवानगी दिली कोणी? चाळीस वर्ष जर हे या परिसरामध्ये राहत होते तर ते कुळगाव बदलापूर नगर परिषदेला माहित नव्हतं का? की माहित असून कानाडोळा केले गेला? आणि अजून जर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आले नसते तर मग अजून हे नागरिक इथे साठ वर्ष साठ वर्ष होईपर्यंत राहिले असते का?
म्हणजे खूप गांभीर्यपूर्वक विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे. आज हे एवढे कुटुंब उद्ध्वस्त झालेत, आज हे कुठल्या कुठून आलेत, काय आलेत, हे सगळं बघण्यापेक्षा एक मानवतेचा धर्म म्हणून आपण खरंच या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि असं कोणाही सोबत होऊ शकतं. आता तर असं भीती वाटायला लागली की आपण ज्या घरांमध्ये राहतो ते ते घर पण तोडायला येतील उद्याच्या दिवशी आणि बोलतील की नाही नाही तुम्ही जिथे राहतात ते पण अनधिकृत आहे. तर या गोष्टीकडे खरंच जे आहे तर विचारणा केली गेली पाहिजे. खूप मोठा सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह आहे. आता आपण बघितलं ही चिमुकली मुलगी आहे. आपण एका दिदू इकडे ये, परी ना, परी ये इकडे. एका साईडला आपण मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न बघत असतो आणि आता ही जी लहान मुलगी आहे यांचा सुरक्षेचा प्रश्न कोण बघेल? किती दिवस झाले ही शाळेमध्ये गेलेली नाहीये. हिला बनायचं डॉक्टर, त्याला क्रिकेटर बनायचं आहे. म्हणजे या लहान लहान मुलांच्या भविष्यासोबत सुद्धा आपण खेळत आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये राहून असा अन्याय कोणावरच व्हायला नको. कोण कुठल्याच माणसाला वाटणार नाही की लहान मुलांवरती किंवा त्या ज्या गायी आहेत, ते मुके जनावर आहेत, त्यांच्यावरती अन्याय व्हायला पाहिजे असं. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. आणि चाळीस वर्ष या ठिकाणी हे लोक राहिलेले आहेत, मग यांना चाळीस वर्ष राहण्याची परवानगी कोणी दिली हे बघणं ते आधी गरजेचं ठरतंय. त्यांचं आता तोडलंय, सगळं उद्ध्वस्त झालंय आता, ठीक आहे उद्ध्वस्त झालंय, ते आता असे पण रस्त्यावर आलेले आहेत, पण यांना चाळीस वर्ष या ठिकाणी परवानगी दिली कोणी याचा खरंच हे झालं पाहिजे. आणि आता नंतर इथून पुढे हे जे काही नागरिक आहेत या ठिकाणी आता उद्ध्वस्त झाले त्यांचं कुटुंब, हे जी लहान मुलगी आहे जी शाळेत गेलेली नाही किती किती दिवसांपासून, हा नववी मध्ये आहे, याचं दहावीचं वर्ष आहे, याचं पण दहावीचं वर्ष आहे. आणि तू कितवीपासून आहे बदलापूरमध्ये? पहिलीपासून कुठे जातोस?
पहिलीपासून ते मागची शाळा आहे ना, तिकडे जायचा, बदलापूरमध्ये शाळा पहिलीपर्यंत.
हा, बदलापूरमध्येच का? बदलापूरमध्येच. म्हणजे तू नऊ दहा वर्षापासून बदलापूरमध्येच आहेस.
हो.
हा नऊ ते दहा वर्षांपासून बदलापूर शहरामध्ये शिकतो, बदलापूरच्याच शाळेमध्ये शिकतो आहे. आणि आता अचानकपणे तो पाच दिवसांपासून शाळेत गेलेला नाहीये. दहावीचं वर्ष त्याचं पुढच्या वर्षी असणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरंच आता सोमवारपासून पुन्हा कारवाईला सुरुवात होईल असं सांगितलं जातंय, पण कृपा करून दोन हात जोडून विनंती आहे, कुठलंही कुटुंब बेघर होईल असं काही करू नका, त्यांनाही वेळ द्या आणि त्यानंतर जी असेल ती कारवाई तुम्ही नक्कीच करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ दे. धन्यवाद.